मित्रांनो, आजची ही कथा साधी नाही. आजची ही कथा श्रवण मात्रे पुण्य देणारी आणि जीवनाला नवी दिशा देणारी आहे. आज उपवास करणे शक्य नसेल, आज जप तप करणे जमले नसेल, तरीही ही कथा पूर्ण ऐका. कारण असे सांगितले जाते की श्रीपाद श्रीवल्लभ सरामृताचे नामस्मरण व श्रवण हे स्वतः दत्तगुरूंनी कलियुगातील भक्तांसाठी दिलेले वरदान आहे. ज्याच्या जीवनात अडचणी थांबत नाहीत, ज्याचे प्रश्न वाढतच चालले आहेत, ज्याला वाटते की आपल्याकडे आता काहीच उरले नाही, त्याने आज ही कथा नक्की ऐकावी. कारण जिथे सगळे मार्ग बंद होतात, तिथे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू स्वतः मार्ग दाखवतात. आजची ही सरामृत कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मन बदलण्यासाठी, जीवन बदलण्यासाठी आहे. तर मित्रांनो, डोळे बंद करा, मन शांत करा आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे नामस्मरण करत या अमृतमय कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुवे नमः. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच स्नानादी उरकून शंकरभट्ट कुटीत परतले. सुबय्या श्रेष्ठींची उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते. त्यावेळी सुबय्या आपली नित्यपूजा आटपून ध्यानाला बसले होते. शंकरभट्टही मग तिथेच आसनस्थ होऊन मनोमन नामस्मरण करू लागले. काही घटकांनंतर सुबय्याने आपले ध्यान संपवले आणि शंकरभट्टांकडे पाहून म्हणाले, महोदय, तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का? अनुसूया माते समान असलेली सुमती महाराणी शनिप्रदोष व्रत अतीव श्रद्धेने करीत असे. त्याच पुण्यप्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने अवतरले. योग साधनेत असताना अप्पळराज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रांमधून एक एक योग ज्योती प्रगट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले. ही एक अनाकलनीय दैवी योग प्रक्रिया होती. त्यानंतर 9 महिन्यांनी केवळ ज्योतिरूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. केवळ 2 वर्षाचे बालक असतानाच त्यांच्या असंख्य लीला पीठिकापुरवासियांनी अनुभवल्या. अर्थात सर्व देवदेवता स्वरूप असलेल्या दत्तप्रभूंना अशक्य ते काय? प्रभूंच्या लीलांचे स्मरण केले तरी सर्व पातकांच्या राशी सहजच नाश पावतात. श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पळराज आणि सुमती या दाम्पत्यास 3 कन्याही झाल्या. श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लादी घराण्यांतील चंद्रशेखर या सत्शील ब्राह्मणाशी झाला, तर दुसरी भगिनी राधेचा विवाह विजयवाटिका या क्षेत्रांतील विश्वनाथ कृष्ण अवधानुलू या विद्यासंपन्न विप्राशी आणि सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील ताडपल्ली दत्तात्रेय अवधानुलू नावाच्या वेदपारंगत द्विजाशी झाला.
गोदावरी मंडलातील ताटंकपूर गावातील वाजपेय याजी पौंडरिक महायाग विधिवत करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पीठिकापूर येथील मल्लादी आणि वाजपेय याजींचा निकट संबंध होता. हे वाजपेय याजी इदम ब्राह्मम इदम शात्रम या सिद्धांताचे पुरस्कर्ते होते. म्हणजेच ते ब्राह्मतेजाने युक्त तर होतेच, तसेच त्यांनी क्षात्र तेजही अंगीकारले होते. कन्नड देशात खास ऋग्वेद पाठासाठी ताटंकपुरातून मायणाचार्युलू नामक वाजपेय याजींना पाचारण करण्यात आले होते. तिथे त्यांनी अनेक अडचणींचा सामना करून वैदिक धर्म जागृत ठेवला. मायणाचार्यांस माधवाचार्य आणि सायणाचार्य नावाचे दोन विद्वान पुत्र होते. सायणाचार्य हे वेद पारंगत असून त्यांनी वेदश्रुतींवर आधारित ग्रंथलेखन केले होते, तर माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या कृपानुग्रहासाठी तीव्र तपाचरण केले होते. त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास असले तर माझ्या हाताने लोखंडाला स्पर्श करताच ते सुवर्णमय व्हावे असा कृपाशीर्वाद माधवाचार्यांनी मागितला. तेव्हा आदिशक्ती वदली, वत्सा, या जन्मी हे सर्वथा अशक्यप्राय वाटते, तू दुसरे वरदान मागावेस. त्यांवर अत्यंत लीनतेने माधवाचार्य म्हणाले, माते, मी तुला साक्षी ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच नाही का? तेव्हा माझ्यावर तुझी कृपा व्हावी हीच प्रार्थना आहे. त्यांच्या चातुर्यतेने प्रसन्न होऊन महालक्ष्मीने त्यांना इच्छित वर दिला. संन्यास आश्रम स्वीकारताच त्यांनी आपले नाव विद्यारण्य स्वामी असे घेतले. त्यांना श्रीपाद प्रभूंचाही अनुग्रह प्राप्त झाला होता. मात्र त्यांचे त्या जन्मी कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि तंजावर प्रांताचे कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला. त्यांच्याच संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पुढील अवतारात त्यांचे दीक्षागुरू होते. खरोखरच श्री दत्तप्रभू आपल्या साधकांचे, भक्तांचे सर्वच शुभकामनांची पूर्ती करून सदैव त्यांचे कल्याण करतात. एवढे बोलून सुबय्या श्रेष्ठींनी श्रीपादांचे नामस्मरण करत त्यांना प्रणिपात केला.
त्यानंतर थोडे जलप्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगावयास सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापा नार्युलूंबरोबर विशेष स्नेहबंध होता. आपण दत्ता अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती. शंकरा, दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते हे तर तुला ज्ञात आहेच. योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञानकेंद्र त्यांच्या अतींद्रिय दृष्टीमुळे विकसित झालेले असते. याचमुळे ते भूत, वर्तमान, भविष्य जाणू शकतात. असेच एकदा श्रीपादांनी बापा नार्यांच्या भ्रूमध्यात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारांसंबंधी अभिज्ञान दिले.
आपल्या आजोबांचे आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले, तुम्हाला संन्यासाश्रम स्वीकारण्याची मनीषा आहे हे मी जाणतो, परंतु ह्या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पांनुसार या किंवा पुढच्या जन्मी देखील हे शक्य नाही. यास्तव माझ्या पुढील अवतारात मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने, वासना आदींचा नाश करणार आहे. तेव्हा समाधीमग्न झालेल्या बापा नार्यांना काही क्षणांसाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले. पुढच्याच क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले. काही वेळात तिथेच श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बापा नार्यांची दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षा स्वीकारली. त्याच अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले. क्षणार्धात ते तान्हे बालक एक 16 वर्षीय युवक दिसू लागले. दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यांसहित अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी रूपांतील तेजस्वी युवक हुबेहूब बापा नार्यांसारखाच दिसत होता. बापा नार्यांकडे पाहून मंदस्मित करीत तो योगी म्हणाला, मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात. मी गंधर्वपूर येथे वास करतो. इतके बोलून ते नदीतील पुष्पासनावर बसून श्रीशैल्यास गमन करते झाले. तेथील कर्दळी वनात अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कौपीनधारी वृद्ध तपस्वी वेशांत अवतरित झाले. आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्रीशैल्य येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले. त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली, बापा नार्या, तू केलेल्या अध्वर्यत्वाने श्रीशैल्यास सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला होता. त्याचेच फलस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रेयांचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपांचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे. अष्टभाव जागृत झालेले बापा नार्य सद्गदित होऊन नमन करीतच होते, त्याच क्षणी ते समाधीतून बाहेर आले. आणि काय आश्चर्य! 3 वर्षाचा अतिशय लोभस श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खट्याळपणे हसत होता. समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवास कवटाळले. बापानार्य आणि अप्पळराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत. साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्ठे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात.
मात्र बापानार्य आणि अप्पळराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेद मंत्रोच्चारण करून अग्नी निर्माण करीत असत. त्या दिवशी मात्र बापा नार्युलूंनी अनेकदा वेद मंत्र म्हणूनही अग्नी प्रगट झाला नाही. बापा नार्य अगदीच हताश झाले. तिथेच खेळत असलेल्या बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करीत म्हणाले, अग्निदेवा, माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे. तत्क्षणीच अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला. हा चमत्कार पाहून बापा नार्य दिग्मूढ झाले. दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातुल आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मासंबंधीची एक कथा सांगितली. कृतयुगात बापा नार्युलू हे लाभाद नावाचे महर्षी होते. त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. एकदा दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली. ते पाहून त्या शिष्याला आपणास सिद्धावस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला. तेव्हा श्री महादेव तिथे अवतीर्ण झाले. मंगल महर्षींकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहजच वर केला आणि हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिमाच्या हातातून पडू लागली. सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पीठिकापुरम येथे सवितृकाठक यज्ञ करतील. त्या महाचैवामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र विभूती मी तुला दाखवली. श्री शंकरांचे ते बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूंना साष्टांग नमन केले. पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे. श्रीपादांचे असे कितीतरी अनाकलनीय आणि दैवी चमत्कार बापा नार्य, व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी अनुभवले होते. एके दिवशी नरसिंह वर्मा बाळ श्रीपादांना आपली शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले. त्यांची मुबलक जमीन होती. त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारचे पिके, भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे. मात्र एका शेतातील दोडक्याचा वेल बहरत नसे. कधीकाळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाय अथवा सुकून जायचे. त्यातूनही त्या वेलीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकत नसे. नरसिंह वर्मांनी तो दोडक्याचा वेल बाळ श्रीपादांना दाखवला आणि म्हणाले, श्रीपादा, ही भूमी अतिशय पवित्र आहे आणि पुरातन काळी अनेक दत्तोपासक इथे साधना करीत होते. श्री दत्तात्रेयांचे बालस्वरूप असणाऱ्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणी माता आतुर झाली होती. तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती. आज या धरणी मातेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला इथे घेऊन आलात. यापुढे या वेलीस उत्तम प्रकारचे दोडके येतील.
बाळ श्रीपादांचे हे वरप्रद बोलणे ऐकून नरसिंहवर्मा अतिशय आनंदित झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले, प्रभो, आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चवदार दोडके या शेतात उत्पन्न होतील, यात काही शंका नाही. मात्र माझी एक प्रार्थना आहे, आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा. त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले, आजोबा, आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याचे वरण आवडते. तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा, मी ते अवश्य ग्रहण करीन. नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्या वेलीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले. त्यानंतर थोडे जलप्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगावयास सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापा नार्युलूंबरोबर विशेष स्नेहबंध होता. आपण दत्ता अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती. शंकरा, दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते हे तर तुला ज्ञात आहेच. योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञानकेंद्र त्यांच्या अतींद्रिय दृष्टीमुळे विकसित झालेले असते. याचमुळे ते भूत वर्तमान भविष्य जाणू शकतात. असेच एकदा श्रीपादांनी बापा नार्यांच्या भ्रूमध्यात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारांसंबंधी अभिज्ञान दिले. आपल्या आजोबांचे आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले, तुम्हाला संन्यासाश्रम स्वीकारण्याची मनीषा आहे हे मी जाणतो, परंतु ह्या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पांनुसार या किंवा पुढच्या जन्मी देखील हे शक्य नाही. यास्तव माझ्या पुढील अवतारात मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने, वासना आदींचा नाश करणार आहे. तेव्हा समाधीमग्न झालेल्या बापा नार्यांना काही क्षणांसाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले. पुढच्याच क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले. काही वेळात तिथेच श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बापा नार्यांची दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षा स्वीकारली. त्याच अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले. क्षणार्धात ते तान्हे बालक एक 16 वर्षीय युवक दिसू लागले. दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यांसहित अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी रूपांतील तेजस्वी युवक हुबेहूब बापा नार्यांसारखाच दिसत होता. बापा नार्यांकडे पाहून मंदस्मित करीत तो योगी म्हणाला, मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात. मी गंधर्वपूर येथे वास करतो. इतके बोलून ते नदीतील पुष्पासनावर बसून श्रीशैल्यास गमन करते झाले. तेथील कर्दळी वनात अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कौपीनधारी वृद्ध तपस्वी वेशांत अवतरित झाले. आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्रीशैल्य येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले.
त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली. बापानार्या, तू केलेल्या अध्वर्यत्वाने श्रीशैल्यास सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला होता. त्याचेच फलस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रेयांचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपांचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे. अष्टभाव जागृत झालेले बापानार्य सद्गदित होऊन नमन करीतच होते, त्याच क्षणी ते समाधीतून बाहेर आले. आणि काय आश्चर्य! 3 वर्षाचा अतिशय लोभस श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खट्याळपणे हसत होता. समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवास कवटाळले. बापानार्य आणि अप्पळराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत. साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्ठे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात. मात्र बापानार्य आणि अप्पळराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेद मंत्रोच्चारण करून अग्नी निर्माण करीत असत. त्या दिवशी मात्र बापा नार्युलूंनी अनेकदा वेद मंत्र म्हणूनही अग्नी प्रगट झाला नाही. बापा नार्य अगदीच हताश झाले. तिथेच खेळत असलेल्या बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करीत म्हणाले, अग्निदेवा, माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे. तत्क्षणीच अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला. हा चमत्कार पाहून बापा नार्य दिग्मूढ झाले. दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातुल आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मासंबंधीची एक कथा सांगितली. कृतयुगात बापा नार्युलू हे लाभाद नावाचे महर्षी होते. त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. एकदा दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली. ते पाहून त्या शिष्याला आपणास सिद्धावस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला. तेव्हा श्री महादेव तिथे अवतीर्ण झाले. मंगल महर्षींकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहजच वर केला आणि हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिमाच्या हातातून पडू लागली. सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पीठिकापुरम येथे सवितृकाठक यज्ञ करतील. त्या महाचैवामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र विभूती मी तुला दाखवली. श्री शंकरांचे ते बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूंना साष्टांग नमन केले. पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे. श्रीपादांचे असे कितीतरी अनाकलनीय आणि दैवी चमत्कार बापा नार्य, व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी अनुभवले होते.
एके दिवशी नरसिंह वर्मा बाळ श्रीपादांना आपली शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले. त्यांची मुबलक जमीन होती. त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारचे पिके, भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे. मात्र एका शेतातील दोडक्याचा वेल बहरत नसे. कधीकाळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाय अथवा सुकून जायचे. त्यातूनही त्या वेलीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकत नसे. नरसिंह वर्मांनी तो दोडक्याचा वेल बाळ श्रीपादांना दाखवला आणि म्हणाले, श्रीपादा, ही भूमी अतिशय पवित्र आहे आणि पुरातन काळी अनेक दत्तोपासक इथे साधना करीत होते. श्री दत्तात्रेयांचे बालस्वरूप असणाऱ्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणी माता आतुर झाली होती. तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती. आज या धरणी मातेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला इथे घेऊन आलात. यापुढे या वेलीस उत्तम प्रकारचे दोडके येतील. बाळ श्रीपादांचे हे वरप्रद बोलणे ऐकून नरसिंहवर्मा अतिशय आनंदित झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले, प्रभो, आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चवदार दोडके या शेतात उत्पन्न होतील, यात काही शंका नाही. मात्र माझी एक प्रार्थना आहे, आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा. त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले, आजोबा, आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याचे वरण आवडते. तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा, मी ते अवश्य ग्रहण करीन. नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्या वेलीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले.
श्रीपाद प्रभूची सर्व भक्तमंडळी बसली असताना तेथे एक तरुण ब्राह्मण आला. त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा असे होते. तो पीठिकापुरमहून आला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याला आपल्या माता, पिता, नातेवाईक आणि स्नेहसंबंधी यांचे क्षेम कुशल मोठ्या आस्थेने विचारले. त्रिकाळज्ञानी असलेल्या श्रीपाद प्रभूचा हा आवडता छंदच होता. गुरुदेवांसमवेत सत्संगात वेळ कसा गेला ते भक्तमंडळींना कळलेच नाही. मध्यान्हीची वेळ झाली होती. शिष्यांनी भिक्षा मागून आणली होती. त्याचवेळी श्रीपाद प्रभूंनी आपला हात काहीतरी घेण्यासाठी वर केला आणि त्या दिव्य हातात एक चांदीचे भांडे आले. ती खीरीने भरलेले होते. प्रभूच्या आदेशानुसार ती खीर सर्व भक्तांना वाटून दिली. सर्वांना पोटभर दिल्यानंतर सुद्धा ते पात्र अत्यंत मधुर अशा खीरीने भरलेलेच होते. शिष्यांनी आणलेली भिक्षा कृष्णेच्या पाण्यातील जलचरांना देण्याच्या प्रभूच्या आदेशानुसार रविदास ती भिक्षा घेऊन नदीचे किनारी गेला. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.